नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे काही अनुदान पडायला सुरुवात झालेली आहे ते हेक्टरी 5000 रुपये अनुदान, 5400च्या आसपास हेक्टरी अनुदान पडत आहे. परंतु हे का पडत आहे, याच्यापूर्वी जर आपण पाहिलं तर याच्या अगोदर ती 8500 रुपये असं अनुदान दिलं जाईल असं घोषित केलेलं होतं. परंतु 100%च्या ऐवजी 95, 70, 80% सुद्धा नुकसान धरलेलं नव्हतं. त्यावेळेस नुकसान फक्त हे 64% धरलेलं होतं. आणि त्याच्यानंतर राज्याचे देवेंद्रजी फडणवीस जे काही मुख्यमंत्री आहेत त्यांनी परत अनुदानामध्ये वाढ करण्यासाठी, क्षेत्र संपूर्ण बाधित करण्यासाठी किंवा बाधित क्षेत्र संपूर्ण सरसकट जाहीर केले. त्याच्यामुळं परत आणखी मग हे अनुदान वाढवू द्यावं लागलं. परंतु त्यांच्या याद्या ऑलरेडी तयार झालेल्या होत्या, 64% याद्या गेलेल्या होत्या. 64%च्या नंतर त्यांचे VK number generate झाले. काही जणांनी KYC केली तर त्यांना तेवढेच पैसे पडले, परंतु ज्यांनी KYC केली नाही त्यांच्या फार्मर IDनुसार सुद्धा त्यांना तेवढेच पैसे पडले, कारण की त्यांच्या याद्या तयार झालेल्या होत्या. म्हणून जे अनुदान पडलेलं आहे त्यांना 64% अनुदान पडलेलं आहे.
हे जे काय अनुदान देण्यात आलेलं आहे ते 2 हेक्टरच्या मर्यादेत देण्यात आलेलं आहे, पण आता 3 हेक्टर धरणार आहे.
परंतु त्याच्या ज्यांना 64% पडलेलं आहे त्यांच्या परत याद्या ज्या काय पहिल्याच्या होत्या त्याच याद्या परत जाणार आहेत आणि उर्वरित त्यांचे राहिलेले 31% म्हणजे एकूण 95% नुकसान ग्राहीत धरलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये राहिलेले जे काही 31% असेल ते 31%च्या याद्या परत तलाठी यांच्यामार्फत परत याद्या जाणार आहेत. परत त्यांच्या खात्यावरती जी काही 31 गुंठ्याची 31% असतील ते 31%ची टक्के जे काही अनुदान आहे 85 रुपये हे गुंठाने ते अनुदान परत खात्यावरती येणार आहे. आणि ज्यांच्या यादीमध्ये नावं आलेले नव्हतेच त्यांच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये याद्या जाणार होत्या आणि त्यांच्यासाठी डायरेक्टली आता त्यांच्यासाठी 2 टप्पे होणार नाहीत, तर त्यांच्यासाठी डायरेक्टली 95% नुकसानाचा एकच टप्पा होईल आणि त्याच पद्धतीनं त्यांच्या खात्यावरती जास्त प्रमाण म्हणजे 8500च्या आसपासचं हेक्टरी जे काही अनुदान आहे ते 100% त्यांच्या खात्यावरती पडणार आहे. आणि राहिल्यानंतर मग 18,500मधून 8,500 जर गेले त्याच्यातून रब्बी हंगामासाठी जे काही अतिरिक्त 10,000 रुपये रब्बी बियाणे खते घेण्यासाठी दिले जाणार आहेत ते 10,000 रुपये कधी पडतील त्याचं तर सध्या काही अपडेट आलेलं नाही आहे. जर पडले तर नक्की त्याच्यामध्ये आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण ते सुद्धा अनुदान दाट शक्यता आहे की जे काही आता उर्वरित येणारं जे काही अनुदान आहे त्या अनुदानासोबतच ते 10,000 रुपये येतील अशी दाट शक्यता आहे. आल्याच्या नंतर त्याचा अपडेट आपण घेणारच आहोत. हे फक्त जे काही अपडेट होतं ते ज्यांना अनुदान कमी आलेलं आहे त्यांनी घाबरून जाऊ नका, तुमच्यासाठी परत याद्या बनवणं सुरू आहे. तलाठी यांच्यामार्फत परत याद्या जातील, परत तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. त्याच्यामुळं तुम्हाला कमी पैसे पडले म्हणून घाबरून जाऊ नका. तुमच्या खात्यावरती 8,500च्या हिशोबानं बरोबर येणार आहेत आणि जास्तीत जास्त मर्यादा जर पाहिली तर 3 हेक्टरपर्यंत येणार आहेत. म्हणजे समजा एखाद्या शेतकऱ्याच्या नावावर जर 3 हेक्टर जमीन असेल, म्हणजे 7.5 एकर जर जमीन असेल तर त्याची जर रक्कम पाहिली तर 8.5च्या हिशोबानं धरलं तर 8 तर ती जर 3 हेक्टरच्या आसपास जमीन असेल तर त्याचे 3 हेक्टरचे 8,500 रुपये हेक्टर ह्या हिशोबानं जर धरलं तर त्यांच्याकडं 8 त्रिक 24 आणि उरलेले ते 1,500 म्हणजे 25,500 हे रक्कम कोरडवाहू शेतकऱ्यासाठीचे 8,500च्या हिशोबानं येणार आहे. उर्वरित 10,000 रुपये ते 3 हेक्टरच्या मर्यादेत जर असतील तर ते 30,000 रुपये आणि प्रति ज्यांनी पीक विमा उतरलेला असेल त्यांच्यासाठी प्रति हेक्टरी जर पाहिलं तर 17,000 रुपये हे सुद्धा येणार आहेत, त्याला वेळ लागेल. अशा पद्धतीचे एक छोटंसं अपडेट होतं, घाबरून जाऊ नका, तुमच्या खात्यावरती नक्की पैसे जमा होतील. पैसे कुठं जमा होतील? तुमच्या फार्मर IDला आधार लिंक आहे, आधारला बँक सीडिंग आहे. जर तुम्हाला PM किसान नमो सन्मान निधीचे पैसे पडत असतील त्या खात्यावरती तुमचे हे पैसे ऑटोमॅटिक जमा होतात. जमा होत नसतील तर नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करा, कुठं जमा होत आहेत त्याचं तुम्हाला मी चेक करून ऑनलाईन तुम्हाला सांगितलं जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.